आणि मित्रांनो, एक मस्त आहे की तांबोशी लागले वाटतं.
मासा गावलाय मोठा. हो, गार घ्या, गार घ्या, गार घ्या. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं परत पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता खूप दिवसांनी आम्ही ट्रॉलिंगला आलो आहे. पप्पा आले आता मँगलोरवरनं मस्त आणि आता इथे आम्ही चाललो आता ट्रॉलिंगला. मित्रांनो, बघूया आपल्याला काय मिळतं आज. होप्स तर मोठा ग्रुपर पकडायचे, जायंट ग्रुपर. लोटाईटला आता आपण आलो आहे. Let's go. आता आपल्यासोबत आले तिथे अमय काका आणि कौशलदादा पण आहे.
चला मित्रांनो, खूप दिवसांनी ट्रॉलिंगला आलोय आणि आपले खास मित्र आहेत आपले, माहीत असेल तुम्हाला, अमेय शेठ. आणि खूप दिवसांनी आम्ही एकत्र फिशिंगला जातोय आणि खास मेंगलोरवरून आले ट्रॉलिंग फिशिंग चेक करण्यासाठी. येतंय की नाही आम्हाला चेक करायला येतात, की नक्की मासे गावतात का आम्हाला, की आम्ही कुठे कुठे दाखवतो, हे खरोखर बघण्यासाठी प्रत्यक्ष आलेले आहेत.
चेक करायला
तर मित्रांनो, कौशल दादा आहे तो मँगलोरवरून आला आहे आपला कोकण अनुभवायला, एक्सपिरियन्स करायला कोकण फिशिंग कशी असते. आणि आज आपण मग नक्कीच मोठे मासे पकडणार, बडे मच्छी पकडेंगे आज.
पकडना चाहिए.
मित्रांनो, इथे आता पप्पांना मासा लागलेला आहे, बघू शकतात. जीटी ट्रिवेल लागले छोटी. तर अशा प्रकारे मित्रांनो, कौशल दादाला गावलेली आहे ट्रिवेली, त्याची पहिली ट्रिवेली आत्तापर्यंतची. कौशल दा,
बहुत अच्छा लगा भाई. मेरा भाषा में बोल, मेरा भाषा में.
तर मित्रांनो, फिशिंगला आलो होतो, सबिकीला दोन ट्रेवेली, तिसरी जीगला गावली, तिकडे खाली पडले.
मजाच चालली
खूप मजा येते. अजून पकडूया आपण. नो, कौशल दादाला अजून एक grouper, full fight on fire.
आणि मित्रांनो, एक मस्त आहे की तांबोशी लागले वाटतं. कोकेर आहे, कोकेर आहे बारके. Catch on.
तर मित्रांनो, मासा गावलाय मोठा. हो, गार घ्या, गार घ्या, गार घ्या.
आरामात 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 घेऊन दे. नको असं उलटा नका मारू, उलटा नको, तोंडात घालायचंय. Big game, एक नंबर बास. तर मित्रांनो, खूप वेळानंतर मोठा बाराकुडा अमय दादाला.
Yes, big game.
एक सेकंड, न्यू टेशवरती बिग गेम.
Yes yes.
मित्रांनो, बघितलं असेल, आज आपण फिशिंगला खूप दिवसात आलो होतो आणि एक मोठा बाराकुडा अमय शेट्टा लागलाय आणि वापरला होता टॉमचा नेहमीचा आपला लूर आहे, ब्ल्यू नेहमीचा आपला ब्ल्यू डीप थंडर. खूप सुंदर ऍक्शन आहे आणि ती आणि मोठे मासे पकडण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतो.
आजची फिशिंग ट्रिप खूप सक्सेसफुल झाली आमची. आम्ही गेलेलो 4 वाजता, सगळं करून, फिशिंग करून आम्ही आलो एक 7-7:30ला आलो. त्यामध्ये आम्हाला भरपूरसे GTs मिळाले, पण शेवटच्या जेव्हा येताना आम्हाला मोठा बाराकुडा स्ट्राईक झाला 4.5 किलोचा आणि त्यामध्ये आमचं जे काय आम्ही विश केलं होतं ते सगळं आमचं पूर्ण झालं आणि ती फिशिंग ट्रिप आमची भरपूर म्हणजे खूप वर्ष महिन्यांनी सक्सेसफुल झाली.
आदमबाईच्या होडीत गेलो सगळं.
आदमबाईची होडी होती आणि हे आदमबाई बघा तुम्ही.
मित्रांनो, आज खूपच मजा आली, धमाल केली आपण आज. आज आपल्याला मोठा बाराकुडा गावला आहे आणि खूप मजा आली मासे पकडताना आज. पण ट्रेव्हेली फिशिंग पण केले, ट्रेव्हेली पकडलं पण सबिकीवर. तर आपली ट्रिप आज सक्सेसफुल झाले. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.